श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी आदित्य स्वागत करतो तुमच्या सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि माझ्यासोबत आहे श्याम दादा आणि आम्ही आता आलो आहे Ghatkopar मध्ये. तर Ghatkopar मध्ये आम्ही चाललो आहे श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये, तर ते तुम्हाला आज दाखवतो. तर आम्ही पकडली बस मजाज डेपोवरून 464 बस पकडली आणि आलो Ghatkopar बस स्टॉपला. तर Ghatkopar बस स्टॉपवरून चालत आहे 7 मिनिटावरती. तर आपल्याला जायचं आहे पंतनगर. पंतनगर संपूर्ण ॲड्रेस मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. तर आता आपण चाललो आहे पंतनगरमध्ये. तर एक मैदान लागलं आहे बघा आणि आता इथून आपल्याला मारायचं आहे राईट. जसं आपण तिथून आलो आणि पुढे गेलो चुकून, तर हे मैदान आहे आणि मैदानाच्या इथेच आहे मठ. आता आपण शोधतोय मॅपवरून, तर भेटेलच आपल्याला. इथेच असेल राईट साईडला. इकडेच आहे का राईटला? लेफ्टला आहे ना, लेफ्ट. तर इथे आहे. हे बाजूला बघू शकता नर्सरी, नर्सरीच्या लेफ्ट साईडला इथे ते समोर मैदान आहे, मैदानाच्या समोरच इथे मठ आहे बघा. हा बघू शकता हा मठ आहे. आता आपण जातो आतमध्ये. आपण मठाच्या इथे पोहोचलो. तर इथे बघू शकता शेणाने सारवलेली जमीन आहे आणि स्वामी समर्थ महाराज. तर इथे बघू शकता तुम्ही लाकडाचं सगळं बांधकाम आहे आणि खाली जमीन सारवलेली आहे, बघू शकता शेणाने. तर इथे बघू शकता तुम्ही दर्शनाची वेळ. आणि इथे बघू शकता कंदील बनवते. आता मठ बंद झालेला आहे. तर स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन झालेलं आहे. तर तिथे काम चालू होतं, त्यामुळे आपल्याला दर्शन भेटलं. कारण मठ 12:30लाच बंद होतं, पण आपल्याला मिळालं दर्शन. स्वामींची कृपा झाली आपल्यावरती. आता आपण निघतोय, आता आपण जाऊ Curry road ला, तर तिकडच्या मठात आपण जाणार आहे आता. तर आता आम्ही आलो Ghatkopar स्टेशनला आणि इथे ज्यूस पितोय, अफलातून ज्यूस फक्त 20 रुपये.
तर आता आपण आलो करी रोडला. Ghatkopar वरून आपण ट्रेन पकडली CST आणि आता आपण उतरलो करी रोडला. तर करी रोडला पण एक स्वामी समर्थ महाराजांचा मठ आहे, तर आपण तिथे चाललो. ते स्टेशन आहे, स्टेशनवरनं आपण ईस्टला आलो. Curry road स्टेशन आहे, त्या स्टेशनवरनं इथून सरळ उतरल्यावरती ह्या इकडेच आहे पत्रा दिसत आणि इथून आतमध्ये आहे स्वामी समर्थांचा मठ इथे. तर आपण चाललो. तर आपण आता मठाच्या इथे पोहोचलेलो आहे. एक नंबर आहे, प्रसन्न आहे. तर हा मठ आहे, तर बघू शकता तुम्ही स्वामी समर्थ महाराजांची भव्य अशी मूर्ती आहे. इथे बसले देवी महाराजांचं आसन आहे. तर हा एकदम मस्त मठ आहे एकदम आणि महाराजांची मूर्ती पण एकदम बसलेली आहे, स्थानापन्न झालेली सिंहासनावरती. आणि तिथे बघू शकता लालबागचा राजा आणि तिथे देवी आहे साईडला आणि सर्व महाराजांचे फोटो आहेत तिथे. तर तुम्ही करी रोडला आलात तर या मठाला नक्की भेट द्या. तर हा Curry road मठाचा ॲड्रेस आहे, हा बघू शकता तुम्ही. आणि इथे आतमध्ये आहे मठ, खूप मस्त वाटला मठ, एकदम मोठा. ते समोर बघताय ते Curry road स्टेशन आणि इथून वेस्टला उतरायचं आणि हे मागच्या साईडलाच आहे स्वामी समर्थांचा मठ. तर हा बघा, ही शॉर्टकट आहे त्या गल्लीचा, तिथेच आहे मठ. हे बघू शकता ही समोर बिल्डिंग त्याच्या बाजूलाच आहे. आता आम्ही आलोय CST स्टेशनला, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला आलोय. हे बघू शकता तुम्ही स्टेशन. आणि हे समोर बघताय ते बृहन्मुंबई महानगरपालिकेचं ऑफिस, हे महानगरपालिकेचं ऑफिस आहे.
तर इथे आम्ही आता आलो आहे कॅनन पावभाजी खायला. हे बघ, आता आलो आहे कॅनन पावभाजीच्या इथे. तर इथे बघू शकता तुम्ही समोर पावभाजीची भाजी बनते आणि तिथे आता आपल्याला देणार. आपण मागवले अमूलचीच पावभाजी 140 रुपये. बघू शकता तुम्ही मेनू. स्टेशनच्या भुयारीमधून बाहेर आलात की समोरच आहे. हे बघा. तर आमच्या इथे जी पावभाजी आलेली आहे, छान खुश झालेला आहे. टेस्ट करून सांग कशी वाटते. कशी वाटली पावभाजी तुला? फुल बटर भरून दिलाय, चीज बटर टाकून. पावभाजी खाऊन झाल्यानंतर आम्ही मागवला आहे छास. आमचा पिऊन झालेला आहे. आता आपण ट्राय करूया.
Trending.
तर आम्ही आता फिरतोय CSTच्या मार्केटमध्ये. फुल मार्केट लागलाय कपड्याचे, इलेक्ट्रॉनिक सर्व मार्केट. तर मंडळी, आपण सकाळी गेलो Ghatkopar ला, Ghatkopar च्या मठात गेलो. तिथून नंतर आपण गेलो Curry road ला. Curry road वरून नंतर आपण CSTला गेलो, नंतर चर्चगेटला गेलो. चर्चगेटवरून आता आपण चाललो आहे घरी. तर आता हा ब्लॉग आपण इथेच एंड करू. आपण भेटू पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.